बिटल जातीच्या शेळ्या कशा प्रकारच्या असतात, तर आपण बघूया मित्रांनो.
पिल्लू बघा, ह्याचं वय आहे मित्रांनो 4 महिने. तर ह्याचं 4 महिन्यात कंप्लीट 28 किलो वजन आहे व ह्याचं जेनेटिक ती व क्वालिटीला खूप चांगलं आहे. त्याच्या आईला दोन टायमात 4 लिटर दूध आहे मित्रांनो. बिटल जातीच्या शेळीमध्ये दुधाचं प्रमाण हे खूप जास्त असतं व बोन साईज व बॉडी स्ट्रक्चर बघू शकता मित्रांनो, कशा क्वालिटीचं पिल्लू आहे. चारा व्यवस्थापनाचा विचार केला तरी ह्यांना सुका चारा एक द्यावा लागतो. दोन टाईम जरी हिरवा चारा दिला तरी एक टाईम सुका चारा द्यावा लागतो. ते प्रत्येकाला आम्ही कडबा, तुरीची गुळी व सोयाबीनची गुळी 2-2 किलो प्रत्येकी देतो आम्ही. आणि खुराकामध्ये भिजवलेल्या मका व सरकी पेंड देतो, त्याच्यामुळे त्याची हेल्थ एकदम नंबर एक राहते मित्रांनो. तो प्रत्येकाला एकेकाला 400 ग्राम, 300 ग्राम, पिल्लू जर बारीक असेल तर 300 ग्राम, मोठी शेळी असेल तर अर्धा किलोपर्यंत जाते मित्रांनो एका टायमाला. एवढी दशरथ घास व मेथी घास बघा शेळ्या कशा प्रकारे खातात. व ह्याचे डोळे एकदम व्हाईट कलरचे आहेत मित्रांनो. हा बिटल जातीचा बोकडा आहे, तर आपण जाणून घ्या कसा आहे. ह्याची हाईट ही 12 महिन्यात एक 42 इंच हाईट आहे ह्याची व 90 किलो वजन आहे याचं व खूप चांगल्या क्वालिटीचा बोकडा आहे आणि शरीराची लांबी, दुधाची वंशावळ ही ती खूप खूप चांगल्या ब्लड लाईनचा बोकडा आहे हा. बिटलची ओळख म्हणजे याचे शिंग पूर्णपणे मागे वळलेले व ह्याच्या कानाची साईज व रुंदी.